हाय, Gauri's Kitchenमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी वेज नूडल्स करते. त्याच्यासाठी मी एका भांड्यात पाणी तापत ठेवलं आहे आणि त्यात मी मीठ आणि तेल टाकते आणि ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर यात मी नूडल्स टाकणार आहे. इथे मी आटा नूडल्स घेतलेले आहेत, तर हे नूडल्स मी यात टाकते आणि 2 ते 3 मिनटं मी या पाण्यात शिजवून घेणार आहे. आणि 3 मिनटानंतर आता गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवायचे आणि 5 मिनटं हे नूडल्स असेच पाण्यात ठेवायचे आणि 5 मिनटानंतर हे गाळून घ्यायचे. आता ह्यावर थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस स्टॉप होते आणि थोडंसं तेल टाकून त्याच्यावर ठेवायचं आहे, म्हणजे ते चिकटत नाही. आता एका कढईत मी 3 चमचे तेल घेतलं आहे आणि आता मी आज सगळ्या चॉप व्हेजिटेबल्स टाकणार आहे. इथे मी गाजर, सिमला मिरची, फरसबी, कांदा, कोबी, कांद्याची पात अशा व्हेजिटेबल्स घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पहिला इथे मी चॉप लसूण टाकला आहे, बारीक चिरलेलं लसूण, मग कांदा, हे सगळं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. गाजर टाकलेलं आहे. एक एक करून सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. ते फरसबी टाकली मी आता. ते उरलेला कोबी, सिमला मिरची असं आणि कांद्याची पात टाकायची आहे आणि थोडी कांद्याची पात मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे.
थोडंसं भाज्यांसाठी मीठ टाकलेलं आहे मी. आपण सॉसेस टाकणार आहोत, त्याच्यामध्ये मीठ असतंच, तो मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. थोडी कांद्याची पात घातलेली आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात मी डार्क सोया सॉस टाकते, Red chilli sauce, green chilli sauce आणि शेजवान चटणी टाकली आहे मी. सॉसेस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आणि इथे थोडं नूडल्स शिजवलेलं पाणी टाकलं आहे मी. टोमॅटो केचप टाकलं आहे आणि आता आपण शिजवलेले नूडल्स यात टाकायचे आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर नूडल्स तयार आहेत, म्हणून सर्व करूया. आणि गार्निशिंगसाठी वरती कांद्याची पात टाकलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.